नमस्कार महाराष्ट्र. गोवा येथे 6व्या राष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत पठारे कुटुंबातील दाम्पत्यांचे घवघवीत यश. गोवा येथे झालेल्या 6व्या राष्ट्रीय मास्टर गेम्स स्पर्धेत पारनेर तालुक्यातील जवळे गावातील श्री ज्ञानदेव धोंडीबा पठारे व त्यांच्या पत्नी मीनाक्षीताई पठारे यांनी गोवा येथे चालू असलेल्या स्पर्धेत भाग घेतला होता. गोवा येथे राष्ट्रीय पातळीवर श्री माऊली पठारे यांनी 10 किलोमीटर धावणे या प्रकारात 55 ते 60 वयोगटात सिल्वर पदक मिळवत दुसरा क्रमांक मिळवला आहे. तसेच त्यांच्या पत्नी मीनाक्षीताई पठारे यांनी 1.5 किलोमीटर धावणे या प्रकारात सिल्वर पदक मिळवत दुसरा क्रमांक मिळविला आहे. ही स्पर्धा गोवा येथे पार पडली. फेब्रुवारी 2022 मध्ये श्री ज्ञानदेव पठारे यांनी 19 तासात 102 किलोमीटर चालण्याचा विक्रम केला होता. त्यावेळेस पहिला विक्रम 24 वर्षाच्या मुलाच्या नावावर होता. 21 तासात 87 किलोमीटर चालण्याचा होता. परंतु तो विक्रम श्री ज्ञानदेव पठारे यांनी वयाच्या 54व्या वर्षी 19 तासात 102 किलोमीटर चालून आपले नाव असे आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदविले आहे. या स्पर्धेवरून हे दाम्पत्य गावात आले त्यावेळेस शाल, श्रीफळ, फेटा तसेच हार घालून जवळा आणि जवळीतील पंचक्रोशीतील लोकांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. या स्वागत उत्सव कार्यक्रमासाठी जवळे गावचे उद्योगपती श्री बाळासाहेब सालके पाटील, बबनराव सालके पाटील, प्रदीप सोमवंशी, सोनाली सालके मॅडम, जावरे गुरुजी, विनया चौगुले, संतोष सालके, आकाश पठारे, तानाजी पठारे, महेंद्र पठारे, अर्जुन बरसले, गणेश बडे, रितेश देशमुख, संपतराव बरशिले, भापकर साहेब, स्वप्नील पठारे, सागर पठारे, मंगेश पठारे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. N Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी आवेश काळे, अहमदनगर.